नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी प्युअर अशी हळद कशी बनवायची ते बघणार आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता आपली हळद किती बारीक अशी पावडर तयार झालेली आहे आणि संपूर्ण जी हळद आहे ती आपण घरीच बनवलेली आहे. अजिबात आपण ही जी हळद आहे ती गिरणीवरून सुद्धा दळून आणलेली नाही, तरीसुद्धा अगदी छान अशी आपली हळद तयार झालेली आहे. तर इथे आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये ही हळद बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार हळद बनवू शकता. अगदी साधी सोपी पद्धत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये हळकुंड घेतलेले आहेत. तर हळकुंड घेत असताना आपल्याला ते भरीव असायला हवेत. अगदी मोठे जाडजूड असलेले हळकुंड आपल्याला वापरायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण अगदी जाड असलेले भरीव असलेले हळकुंड घेतलेले आहेत आणि आपण जे हळकुंड घेतले आहेत ते राजापुरी हळकुंड घेतलेले आहेत. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण आज हळद बनवणार आहेत. तर हळकुंड चांगले निवडून घेतले आहेत आणि आता हे हळकुंड आपण आता गरम पाण्यामध्ये टाकणार आहेत. गॅसवरती मी चांगलं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि पाणी गरम झालं की गॅस बंद करून घेतला आहे आणि अगदी कडकडीत पाणी तापवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला ही हळकुंड टाकून घ्यायची आहेत. तर पाणी गरम असलं की हळकुंड जे आहे ते चांगल्या प्रकारे भिजली जातात. थंड पाण्यामध्ये आपल्याला हळकुंड भिजवायचे नाहीत, कारण थंड पाण्यामध्ये हळकुंड चांगल्या प्रकारे भिजत नाहीत. म्हणून आपल्याला अगदी गरम पाण्यामध्येच हे हळकुंड भिजवायचे आहेत. आता बघा, आपण हळकुंड सर्व जे हळकुंड आहेत ते पाण्यामध्ये टाकून घेणार आहेत. गॅस आपण बंद केलेला आहे, फक्त गरम करून पाणी घेतलेलं आहे. तर आता सर्व जे हळकुंड आहे ते आपण पाण्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि परत हे चांगले मिक्स करून घेणार आहेत. तर हे हळकुंड जे आहेत ते आपण असेच रात्रभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहेत. आता हे हळकुंड आपण असंच गॅसच्या खाली हे पातेलं काढून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभरासाठी हे हळकुंड भिजवून घ्यायचे आहेत. तर यावर मी एक झाकण ठेवलेलं आहे आणि रात्रभर हे असंच ठेवणार आहे. आता बघा, दुसऱ्या दिवशी हळकुंड आपले चांगले भिजलेले आहेत. यावरचं आपण झाकण काढून घेणार आहेत. तर बघा, हळकुंड आपले किती छान असे भिजलेले आहेत आणि पाणीसुद्धा त्यामध्ये पूर्णपणे मुरलेलं आहे. तर एक ना एक आपलं हळकुंड किती छान असं भिजलेलं आहे.
तर ते हाताने सुद्धा पटकन तुटत आहेत. तर इतके छान आपले हळकुंड भिजलेले आहेत. तर हे जे सर्व पातेल्यातील हळकुंड आहे ते अशाच प्रकारे आपले चांगले भिजलेले आहेत. हे सर्व हळकुंड आपण आता एका दुसऱ्या मोठ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर बघा किती छान असे आपले हळकुंड भिजून तयार झालेले आहेत. हे हळकुंड आता आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हळकुंड भिजलेलं जे पाणी असतं ते सुद्धा आपल्याला पाणी टाकून द्यायचं नाही, तर ते सुद्धा पाणी तुम्ही झाडाला टाकू शकता. तर इथे आपले 1 किलोच्या प्रमाणामध्ये हळकुंड भिजून तयार झालेले आहेत आणि हे जे पाणी राहिलेलं आहे ते आपण झाडाला सुद्धा टाकू शकतो. आता इथे आपण हे हळकुंड जे आहे ते अगदी चाकूने सुद्धा चिरून घेऊ शकतो. इतके आपले छान असे हळकुंड पाण्यामध्ये भिजलेले आहेत. तर बघा चाकूच्या मदतीने अगदी किती पटकन चिरले जात आहेत. तर हे जे सर्व हळकुंड आहेत ते आपण अशाच प्रकारे चाकूने चिरून घेणार आहेत. आता जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. इथे मी चाकूच्या मदतीने चिरून घेतलेले आहेत. तर अगदी बारीक अशा त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. म्हणजे ही जी हळद आहे अशा बारीक फोडी केल्या की मिक्सरला वाटायला आपल्याला सोपं जातं, म्हणून आपण एकदम चाकूच्या मदतीने बारीक चिरून घेतली आहे. तर दुसरी पद्धत म्हणजे आपण इथे खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकतो. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही इथे ही हळद बनवू शकता. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये किंवा पाटा वरवंटा असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही ही हळद कुटून घेऊ शकता. पण इथे मी चाकूच्या मदतीने अगदी बारीक अशी ही हळद चिरून घेतली आहे. आता इथे बघा आपण ही किलोभर जी हळद आहे ती अशी चाकूच्या मदतीने बारीक बारीक फोडी करून घेतलेली आहेत. म्हणजे ही हळद आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. ओली असल्यामुळे मिक्सरला पटकन वाटली जाते. तर थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरचं जे मोठं भांडं असतं त्यामध्ये ही हळद टाकून घ्यायची आहे आणि याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता इथे बघा मी ही हळद जी होती ती आपण अशी वाटून घेतली आहे. तर मिक्सरला आपण अगदी पल्स मोडवर ही हळद वाटून घेतली आहे. तर ही जी हळद आहे ती अजून ओलीच आहे. तर ही हळद आता आपण पूर्णपणे उन्हामध्ये वाळवून घेणार आहेत. तर घराच्या समोर जर ऊन येत असेल तर तिथे किंवा छतावरती सुद्धा एखादा सुती कपडा अंथरून त्यावर तुम्ही ही हळद वाळवून घेऊ शकता. तर हळद वाळवत असताना आपल्याला 1 ते 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये ही हळद वाळवून घ्यायची आहे.
आणि यावर आपला अजून दुसरा काही धुरळा का किंवा माती वगैरे उडून जाऊ नये म्हणून यावर आपल्याला एक सुती कापड झाकून घ्यायचं आहे आणि अगदी 2 दिवस ही हळद आपण वाळवून घेणार आहेत. आता बघा, 2 दिवस ही हळद वाळवून तयार झालेली आहे. तर ही हळद आपण एका दुसऱ्या मोठ्या टोपामध्ये काढून घेतली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, सुरुवातीला आपली हळद ओली होती, आता ही पूर्णपणे कडकडीत वाळलेली आहे. तर परत आपण ही मिक्सरला वाटून घेणार आहेत, कारण याची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आता ही थोडी थोडी करून हळद आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहेत. आता एक मोठा चमचा घेऊन आपण ही मिक्सरमध्ये हळद टाकून घेणार आहेत आणि आता आपण ही हळद एकदम बारीक अशी पावडरमध्ये वाटून घेणार आहेत. आता मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं होतं, त्यामध्ये एक मोठा चमचाभर हळद टाकून एकदम बारीक अशी पावडर वाटून घेतलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपल्या हळदीचा रंग किती छान आलेला आहे आणि एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तर एक घाणा मी तुम्हाला वाटून दाखवलेला आहे. अशाच प्रकारे जे राहिलेली हळद आहे ती आपण अशाच प्रकारे वाटून घेणार आहेत. तर इथे बघा, आपण सर्व जी हळद आहे ती अशी वाटून घेतलेली आहे आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. तर ही हळद आपण अजून एका सुजीच्या चाळणीने सुद्धा चाळून घेणार आहेत, त्यामुळे जे काही जाडसर कण असतील तर ते राहणार नाहीत. तर इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये सुजीची चाळणी म्हणजे आपण जे गव्हाचं पीठ चाळतो त्याची चाळणी घ्यायची आहे किंवा एखादा सुती कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता. त्याने आपल्याला हळद बारीक अशी चाळून घ्यायची आहे. तर एकदम पावडर जी आहे ते खाली पडते आणि जाडसर कण असतील तर ते चाळणीवरच राहतात. तर इथे बघा, हे जाडसर कण जे आहे ते आपल्याला टाकून द्यायचे नाहीत. परत हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहेत आणि राहिलेली बाकीची सर्व हळद आपण एकदम बारीक अशी चाळून घेणार आहेत. तर बघा, इथे आपली अगदी बारीक अशी हळदीची पावडर बनवून तयार आहे. अशा प्रकारे आपण बाकीची राहिलेली सर्व हळद चाळून घेणार आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये ही हळद अशी चाळून घेतलेली आहे आणि एकदम बारीक अशी स्मूथ अशी आपली हळदीची पावडर घरच्या घरी तयार झालेली आहे. तर ही हळद जी आहे ती आपल्याला 1 वर्ष ते 2 वर्षासाठी सुद्धा टिकते. पण साठवण्याची पद्धत जर तुम्ही एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये जर ठेवली किंवा एखादी प्लास्टिकची जरी बरणी असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवली तर ही हळद टिकते. पण हळद साठवत असताना बरणी आपल्याला अगदी स्वच्छ काचेची वापरायची आहे किंवा प्लास्टिकची जरी असेल तरी चालते.
तर ही हळद तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा टिकवून ठेवू शकता. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हीसुद्धा एक वेळेस अशी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हळद नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.